श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा जाऊ हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मंगळवार आणि वर्षातील पहिली अमावस्या म्हणजे दर्श अमावस्या आहे आणि आज अमावस्या सायंकाळी 7:37 चालू होत आहे आणि उद्या ती दिवसाने पाहिलेली आहे बुधवारी आणि ती सायंकाळी 6 वाजता संपत आहे. तर अमावस्येचे उपाय काय करावेत, कोहळा कसा बांधावा याचे संपूर्ण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही अवश्य पहा. प्रत्येक अमावस्येला पितरांसाठी सेवा करावी, दानधर्म करावं, तसेच आपल्या घराच्या सुरक्षेसाठी स्वतःची वास्तू असेल तर घरावरून नारळ उतरून टाकावा, स्वतःच्या वाहनावरून नारळ उतरून टाकावा. तसेच आपली मुलं लहान रडत असतील त्यांच्यावरून पिवळी मोहरी, मीठ हे सगळं उतरून जाळावं. तर याबद्दल संपूर्ण माहितीचे अनेक वेळा मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर आज आपण बोलणार आहोत रथसप्तमी किंवा सूर्यनारायणाचे जे उपवास येणार आहेत या 7 दिवसात आपल्याला काय सेवा उपासना सूर्यनारायणांची करायची आहे त्या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. तर सूर्यदेव हे असे एकमेव देव आहेत की ज्यांना आपण डोळ्याने पाहू शकतो. त्यांच्या दररोज उगवण्यामुळे आणि मावळण्यामुळे आपली दिनचर्या व्यवस्थित चालू असते हे सगळ्यांना माहीत आहे. आणि सूर्यदेवांचं तेज हे अफाट आहे आणि त्यांची किंचित तरी शक्ती आपल्यात आली तरीही आपली मुलं, आपण स्वतः तेजस्वी होत असतो. त्यामुळे सूर्यदेवांना या 7 दिवसात आपल्या मुलांच्या शैक्षणिक आयुष्यासाठी, स्वतःच्या कुटुंबातील मुलाबाळांच्या व स्वतःच्या सगळ्यांसाठी सुखसमृद्धी मागायची असते. आणि या 7 दिवसात ज्यांचे उपवास असतात त्यांनी या 7 दिवसात उपवास पकडायचे असतात आणि ज्यांचे उपवास नसतात, बऱ्याच जणांच्या कुटुंबातील स्त्रियांचे उपवास असतात, हे नवसाचे उपवास असतात, सूर्यदेवांचे केले जातात. कोणी गोडाचं करतं, कोणी मिठाचे पकडून करतात व या 7 दिवसात सेवा केली जाते. तर आता या 7 दिवसात आपल्याला आपल्या मुलांकडून काय सेवा करायची आहे व स्वतः आपण काय सेवा करायची आहे त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर आपल्याकडे नित्यसेवांचा ग्रंथ सगळ्याकडे असेल, नसेल तर हे स्तोत्र तुम्हाला या ग्रंथात मिळतील. गुगलवर, यूट्यूबवर असतीलही तरी तुम्ही एकदा चेक करा. तर आपल्याला गुरुवारपासून ही सेवा करायची आहे. येत्या गुरुवारपासून म्हणजे 30 तारखेपासून हे उपवास चालू होतात आणि ते रथसप्तमीला त्याची सांगता होते. तर रथसप्तमी ही आहे मंगळवारी, पुढच्या मंगळवारी 4 तारखेला, 4 फेब्रुवारीला. तर तोपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. या 7 दिवसात, यावेळेस 6 दिवस उपवास पडत आहेत, तर 7 दिवसांचं खरं तर हे उपवास असतात. या उपवासाला नियम काय असतात तर ब्रह्मचर्य पाळायची असते. तुम्ही जेवढे वर्ष बोललेलं असाल तेवढ्या वर्ष, म्हणजे कोणी 5 वर्ष करतं, कोणी 7 वर्ष किंवा कोणी आयुष्यभर करत असतं.
तर या उपवासांना ब्रह्मचर्य, मांसाहार कडकडीत पाळायचा कुटुंबात, तसेच बाकी परान्न होतच नाही, कारण की उपवासाचेच पदार्थ या सेवेमध्ये खाल्ले जातात. आता रथसप्तमीपर्यंत सेवा काय करायची, तर आपल्याला दररोज सकाळी उठल्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. त्याचबरोबर ताट न्यायचं, संपूर्ण ताट आपण जसं ओवाळायला घेतो स्वामींना त्या पद्धतीने ताट घ्या, निरांजन, फूल, धूप, दीप संपूर्ण घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत, एखादा फळ नैवेद्याला घ्यायचं आहे आणि सूर्यदेवांना दररोज या 7 दिवसात तरी त्यांचं औक्षण करायचं आहे. तसेच फळाचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे, घंटी वाजवायची आहे, दारासमोर रांगोळी काढता तिथे किंवा देवाऱ्यासमोर तुम्हाला सूर्याचं चित्र काढायचं आहे व त्याही सूर्यदेवांची तुम्हाला पूजन करायचं आहे व आपल्या मुलांच्या शैक्षणिक भविष्यासाठी त्यांना आशीर्वाद मागायचा भरभरून व मुलांकडून सेवा काय करून घ्यायची ते पुढं सांगते. पण आपण स्त्रियांनी किंवा कुणीही सेवा करू शकतं. तर सेवा आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात पेज नंबर 47 आहे बघा. तर आदित्य हृदय स्तोत्र, त्याचबरोबर सूर्य कवच हे आहे, त्यानंतर सूर्याष्टक स्तोत्रम, सूर्योष्टोत्तरशतनाम स्तोत्रम म्हणजे ही सूर्यांची नावं आहेत, सूर्यकवच आहे. तर हे एवढंच आहेत 52 पेजपर्यंत. तर हे तुम्हाला दररोज एकदा तरी दिवसातून पठण करायचं आहे. त्याचनंतर सूर्यांचं आदित्य हृदय स्तोत्र याच ग्रंथात सुरुवातीला आपल्याला दिलेलं आहे. तर त्या स्तोत्राचं म्हणजे ओम ह्रीं गृणी सूर्य आदित्यश्री, ओम ह्रीं गृणी सूर्य आदित्यश्री या मंत्राचा आपल्या मुलांकडून 108 वेळा तुम्हाला दररोज जप करून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धिमत्तेमध्ये आमूलाग्र बदल घडून येतो आणि हे अनुभव सिद्ध आहे. अनेक बालसंस्काराच्या विभागामध्ये हा मंत्र मुलांना 108 वेळा दिवसातून म्हणण्यासाठी दिला जातो. ढतली ढ मुलं असतात त्यांच्याही बुद्धिमत्तेमध्ये आमूलाग्र बदल या मंत्रामुळे झालेला आहे. तर हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे किंवा आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये सूर्य गायत्री मंत्र ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात हा मंत्र 108 वेळा 11, 21, 51 यथाशक्ती यथाभक्ती तुम्हाला म्हणायचं आहे. मुलांकडूनही तुम्हाला हा दररोज नित्यनियमात नित्यसेवेत म्हणून घ्या. आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी कमीत कमी या 7 दिवसात म्हणजे येत्या गुरुवारपासून ते 4 फेब्रुवारीपर्यंत रथसप्तमीपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे. 108 वेळा मंत्र सांगितलेले सूर्यकवच, सूर्य अष्टोत्तर शतनाम आहेत ते सर्व तुम्हाला म्हणायचे आहेत. किंवा ओम ह्रीं गृणी सूर्य आदित्यश्री हा सूर्यमंत्र नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. ओम ह्रीं गृणी सूर्य आदित्यश्री हा 108 वेळा म्हणायचा. तसेच सूर्याला आपण अर्घ्य देतो, त्या अर्घ्य देणाऱ्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा व्हायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे व हा मंत्र म्हणत ओम ह्रीं गृणी सूर्याय किंवा ओम ह्रीं गृणी सूर्य आदित्यश्री हा मंत्र म्हणत तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. तर या 7 दिवसात आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आईने हे उपवास करायचे असतात. हे मुलांसाठीच केलेले उपवास असतात.
तसेच मुलांकडूनही सेवा अवश्य करून घ्या. स्वतः तुम्ही हे मंत्र स्तोत्र वाचन करा. मुलांकडून सूर्याचा सूर्यमंत्र, सूर्य गायत्री मंत्र याची यथाशक्ती यथाभक्ती पठण करून घ्या. गणेश गायत्री मंत्र असेल किंवा गणपतीचे स्तोत्र हे तुम्हाला या 7 दिवसात उपासना जास्तीत जास्त सूर्यदेवांची उपासना करायची आहे. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.